नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. नागपुरात झालेल्या दंगलीचा सूत्रधार ज्याला ठरवलं गेलं त्याच्या घरावरची कारवाई ही नागपूर मनपाच्यासाठी गले की हड्डी बनली आहे, कारण ती कारवाई करण्याच्यासाठी सरसावलेल्या नागपूर महानगरपालिकेचं हसं झालंय. पालिकेला स्वतःच्याच कारवाईला थांबवावं लागलं, कारण न्यायालयानं पालिकेला तसे आदेश दिलेले आहेत. एक साधी चूक नागपूर पालिकेच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून गेली आहे आणि म्हणूनच फहीम खानच्या घरावर म्हणून निघालेली कारवाई ही थांबली आहे. फहीम खानच्या घरावर कारवाईच्यासाठी बुलडोझर मोठ्या संख्येनं सोमवारी सकाळी पोहोचले आणि सकाळी तिथं पोहोचताच फहीम खानचं घर समजून कारवाई सुरू सुद्धा झाली. फहीम सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. दुसरीकडे त्याचं घर समजून जिथे कारवाई सुरू झाली त्या घराच्या संदर्भात न्यायालयात प्रकरण सुनावणीसाठी आलं. घराच्या अतिक्रमित भागावर बुलडोझर चालवण्याच्यासाठी पालिका पुढे सरसावली खरी, पण त्यांची एक चूक ही पालिकेच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून गेलेली आहे.
सतरा मार्चला नागपूरमधील महाल परिसरात दंगल घडवण्यात आली आणि त्या दंगलीनंतर जे आहे ते शंभरापेक्षा जास्त आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यामध्येच जे मुख्य आरोपी आहेत त्यांच्या घरावर जे आहे आज महाराष्ट्र शासन असेल किंवा नागपूर महानगरपालिका असेल यांच्याकडनं ही कारवाई करण्यात आलेली आहे. त्यांची घरं जे आहे ते नेस्तनाबूत करताना आपण जे आहे बघितलेलं आहे आणि त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर त्यानंतर जे आहे जे आरोपी आहेत फहीम खान यांच्या आईनी जे आहे नागपूरमधील जे आहे उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये जे आहे याचिका दाखल केली होती आणि त्यानंतर जी आहे दुपारी न्याय उच्च न्यायालयाने जे आहे त्या कारवाईवर स्थगिती दिलेली आहे आणि येत्या पंधरा दिवसात जे आहे हे उत्तर राज्य शासनाचे मुख्य सचिव जे आहेत त्यांना हे उत्तर मागितलेलं आहे. हे घरफोडी करता जी स्थगिती आहे ती देण्यात आल्याचं बघतो आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवनारायणसह हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.
हा फहीम आहे तरी कोण, ज्याच्या विरोधात इतकी कारवाई करण्याच्यासाठी पालिका सरसावली ते जाणून घ्या. फहीमला नागपूरच्या दंगलीचा सूत्रधार म्हटलं गेलेलं आहे. सध्या त्याला पोलिसांच्या कोठडीत ठेवण्यात आलंय. तो या व्यतिरिक्त मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा शहर अध्यक्ष म्हणूनही ओळखला जातो. जवळपास अडतीस वर्षाचा फहीम दहावीपर्यंत शिकलेला आहे.
राजकारणामध्ये त्याचा प्रवेश बऱ्याच आधी झाला. त्यानं नागपुरातून लोकसभेची, विधानसभेची निवडणूकही लढवली, पण त्यात त्याला यश मिळालं नाही. नितीन गडकरींच्या विरोधामध्ये लोकसभा निवडणुकीत त्याचा पराभव झाला. नागपूरच्या दंगलीचं प्रकरण हे फहीम खानच्या घरावरील कारवाईला स्थगिती देण्याच्या संदर्भात चर्चेत आलं. फहीम खानच्या घरावर जी कारवाई झाली त्याची काही दृश्य आता आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. त्या अनुषंगानं आपल्याला लक्षात येईल की कशा पद्धतीनं ही कारवाई होतीये. बुलडोझर वापरून फहीम खानच्या घरातलं अनधिकृत बांधकाम पाडण्याच्यासाठी पालिका सरसावली खरी, पण हे घर फहीम खानचं नव्हतंच, हे घर फहीमच्या आईचं होतं. या घरात झालेली कारवाई ही फहीमच्या आईच्या घरावरची चुकीची कारवाई ठरली आणि म्हणूनच उच्च न्यायालयानं पंधरा एप्रिलपर्यंत नागपूर महानगरपालिकेला या कारवाईच्या बद्दल उत्तर देण्याचे निर्देश दिलेले आहेत.
माननीय उच्च न्यायालय यांनी फहीम खानची आई जहरुन्निसा खान आणि अब्दुल हफीज यांच्या दोन याचिका दाखल केलेल्या होत्या. त्या याचिकेमध्ये याचिकाकर्ते हे भारतीय नागरिक नाही का असा सवाल माननीय उच्च न्यायालयाने केलेला आहे व अवैध कारवाई जी झालेली आहे बांधकाम पाडण्याची, तर ती सर्व का कारवाई जी आहे सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार न झालेली असल्यामुळे तात्काळ प्रिन्सिपल सेक्रेटरी व नागपूर महानगरपालिका यांना उत्तर मागितलेले आहे आणि पुढची सुनवाई पंधरा एप्रिलला ठेवलेली आहे.
आता एका बाजूला नागपूर महानगरपालिका जी कारवाई करण्यासाठी सरसावली होती आणि उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं त्यांचे कान उपटले आहेत, त्या कारवाई प्रश्नी काही मुद्दे समोर येतात. पहिला मुद्दा तर स्वाभाविक आहे की नागपूर महानगरपालिकेला घरमालकाचं नाव का ठाऊक नव्हतं, कारण फहीमचं घर म्हणून जे घर त्यांनी पाडायला घेतलं ते फहीमचं घरच नाहीये. नागपूर पालिकेला अशा प्रकारची कारवाई करण्याचे आदेश कुणी दिले? इतक्या घिसडघाई पद्धतीनं कारवाई का झाली? आरोपीच्या मालमत्तेवर कारवाई अचानक का करण्यात आली हाही प्रश्न आहे. कारण जर अतिक्रमण असेल तर ते पूर्वीपासूनच आहे, मग कारवाई आधीच का नव्हती झाली? आरोपी नसलेल्या व्यक्तीच्या घरावरही अचानक कारवाई होण्याचं कारण काय, हा प्रश्न आहेच.
जामीन मिळणे हा एम सी आरचा जरी भा एम सी आर नंतरचा जरी भाग असला तरी नवीन जो बी एन एस कायदा आला आहे त्याच्यामध्ये पहिले जसे पंधरा दिवसात आपण पी सी आर घेऊ शकत होतो, आता नवीन कायद्याप्रमाणे आपण चाळीस दिवसात कोणत्याही पंधरा दिवस आपण त्याचा पी सी आर घेऊ शकतो. त्यामुळे त्याचा त्याचे इल ट्रीटमेंटचे ॲलिगेशन्स होते त्याला, त्यामुळे आपण एम सी आर केला होता आणि ते एम सी आरमुळे आता आपण त्याचा केव्हाही चाळीस दिवसाच्या आतमध्ये पी सी आर घेण्याचा.
विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.